आज वरदलक्ष्मी व्रत महालक्ष्मी आईच्या मूर्तीवर हळद कुंकवाने अभिषेक करणार आहे. श्री सूक्त म्हणायचं आणि अभिषेक करायचा. हरिओम हिरण्यवर्णा हरणी सुवर्ण रजस्तां चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदोम आवह. श्री सूक्त म्हटलं, अभिषेक केला. त्यानंतर महालक्ष्मी मातेला स्थानापन्न केलं, हळद कुंकू वाहिलं. जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं तसंच मी केलं. श्रावण महिन्यातला हा एकच शुक्रवार असा असतो की या दिवशी वरदलक्ष्मी व्रत केलं जातं. वर्षातून फक्त एकदा हे व्रत केलं जातं. थोडासा वेळ काढून जेवढी सेवा आपल्याला करता येईल तेवढी आपण करू शकतो. वरदलक्ष्मी व्रत कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या